आजचे दिवस राहून द्यायचं.
तो पोटात नाही भरणार, तू तिकडे जाईन राहिलं मी म्हणतो.
काय म्हणते ना.
हा मग काय, माझ्या बरोबर आहे ना, खतरनाक सीन होऊन गेला यार मित्रांनो, असं व्हायला नव्हतं लागत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता साडेनऊ वाजले, तर आंघोळ वगैरे करून रेडी झालोय आणि आज जायचंय घरी पिल्लून त्यांना आणायला. पिल्लू येणार आहे आज मस्त बाकी घरी. यार खरंच खूप आठवण येते पिल्लूची, लय म्हणजे लय. कारण काय जर घरात जर असले ना मित्रांनो, ती सारखं इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत असते ना, त्याच्यामुळे मग खरंच खूप भारी वाटत. आणि घरात नसल्यानंतर असं घर एकदम शांत शांत वाटत यार मित्रांनो. त्याच्यामुळे ना आज आणायला चाललोय. मला त्याची बुटं जरी पाहिले ना तरी मित्रांनो कसं तरी होते, जरा एक चेहरा आठवतो, नुसतं हसत राहते, इकडे तिकडे पळत राहतं, नुसतं पळत नुसतं पळत. आणि हा मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं यार मित्रांनो, खरंच मी एवढे दोन तीन दिवस ब्लॉग बनवले नाही ना, तर एक एकदम भारी म्हणजे लय म्हणजे लय इतकी भारी ना, म्हणजे मम्मी त्यांचं जे स्वप्न होतं का, थोडंसं जे छोटंसं असं स्वप्न, लय मोठं नसेल स्वप्न, एक स्वप्न होतंच त्यांचं, ते स्वप्न मी पूर्ण केलं यार मित्रांनो. खरंच खूप भारी वाटत. कसं काय असं ना, बट मी पूर्ण केलंय माझ्या पद्धतीने मी पूर्ण केलंय. बट लय भुमलंय म्हणजे लय भारी आहे. आणि मम्मी त्यांना आवडले, पण मम्मी ते डायरेक्ट एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागे राहतात डायरेक्ट. <laughs> असं सरप्राईज आहे रे मित्रांनो. मी तर तुम्हाला काय आहे ना काय नाही ते सरप्राईज आहे ना, पर्यंत त्यांना घेऊन आल्यानंतर सांगणार आहे मी. तर चला पटकन निघायचंय आता, जवळ जवळ आहे ना. किती वाजले माहिती मित्रांनो, नऊ वाजून सव्वीस मिनिटं झाली, भरपूर वेळ झालाय. जायला पण अर्धा एक तास लागणार आहे आणि तिथं तिथं एक दोन तास जाणार आहे, कारण परीचा नटणं खटणं. मी सकाळी नाश्ता केला, नाश्त्यामध्ये ना मी हे केले, आज दूध आणि भाकर खाल्ली, म्हणजे एकदम असं आमच्या इकडे काला म्हणजे काला करून खाल्ला मी दूध भाकरीचा. दूध खाल्ल्यानंतर ना मित्रांनो असं झोप येते डायरेक्ट आणि भूकही नाही लागत लवकर. पर येणार आहे मित्रांनो, त्यामुळे ना पहिले घर झाडून घेतो, कारण घर एकदाच झाडलं होतं, त्याच्यानंतर पुन्हा घर नव्हतं झाडलं मी. अरे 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 सगळं गेलं बाबा, पांगा पांग झाली पार. वाऱ्याने आहे का खिडकी बंद करावं लागत. <laughs> एकदा झाडून घेऊ पुन्हा आता, म्हणजे मग तिला क्लिअर दिसत नाही, तर मग ती आली का मग काय म्हणजे तुम्हाला घर सुद्धा झाडवलं नाही. बरोबर आहे, आपण जिथे राहतो ते स्वच्छ ठेवायला पाहिजे नाही का. सर्व मित्रांनो सगळंच काय आवरले, दाणे वगैरे घ्यायचे ना त्यांच्यासाठी, तर मग दाण्याची गोण भाऊकडून बांधून घेतली. दमादमान जावं लागणार आहे आपल्याला एकदम. चला बूट वगैरे घालतो, दरवाजे लावून घेतो यार मित्रांनो, खिडकी लावायला आहे ना कडली. ओके, अजून एक पिशवी राहिली मित्रांनो घ्यायची. या बघी झालं पॅक मस्त पैकी घर सगळं सगळं इथं बांधली यार. मला या पिशवीचा दावट वाटतं यार मित्रांनो, ते जर निसटले ना तर अख्खा दाना पण होईन डायरेक्ट रस्त्याने. अकरा नऊ झाले मित्रांनो आणि मी वरोडी फाट्याच्या पुढे पोहोचलोय. परीला फोन केला होता, म्हणलं खायला काय आणू, तर ती बोलली केळं आणा, भेळ काय आणू नका म्हणे, भेळ कालच आणली होती, त्याच्यामुळे केळं वगैरे घेतले. पण कच्चे कच्चेच वाटत यार मला, तर केळं चांगले नव्हते यार मित्रांनो तिथे.
मित्रांनो मी थांबलो याचं कारण आहे का माझ्या बरोबर आहे ना खतरनाक सीन होऊन गेला यार. आता काय करावं, काय डोकं चालणार माझं मित्रांनो. असं व्हायला नव्हतं लागत, बट आता असं झालं, कारण इथं काही नाही पण काही सोर्स नाही आता. आता एकदम अवघड झालं आणि मी नेमकं फसलो इथं आणि गोन आहे आपल्या गाडीवर. विषय असा झाला मित्रांनो, गाडीच पंक्चर झाली यार, अचानक हवा गेलेली. काय झालंय काय मला काय कळा नाही यार, काय घुसलंय का काय ते पण काय कळा नाही. हे बघा ना, डायरेक्ट हवाच गेली, पूर्णच्या पूर्ण गेली डायरेक्ट गाडी पूर्ण टेकली यार, पूर्णच्या पूर्ण डायरेक्ट जागेवर पूर्ण टेकलेली. तर आता तर अवघड झालं, गोन न्यायची कशी परत त्याच्यानंतर आता गाडीचा पंक्चर कुठं काढायचा, गावात तर काय पंक्चर नसन, आता इकडंच पंक्चर असन. शेट यार, गोन आले नसे परवडले असते यार मित्रांनो. बट ही गोन हे टाकून आता करायचं कसं, इथं ठेवायचं कोणाला, कोणी सोबत नाही, कोणी काहीच नाही. खतरनाक सीन होऊन गेला यार. काय करू शकतोय आता बघत आता पर्यंत त्यांना फोन करून बघतो. आता इकडे कोणी ओळखीचं येणार नाही, आपल्या इकडे कसं कोणी ना कोणी ओळखीचं राहतच नाही, येत नाही, येत जात राहतं. बट आता इकडे कोणी ओळखीचं नाही आणि त्याच्यात लोड एवढा आहे गाडीवर, बस रे बस, गोन पिशवी मी केळ पाण्याची बॉटल सगळं सगळं खेळ चालला आणि त्यात गाडी पंक्चर झाली. माझ्याकडे जाता येता पाहते लोक, काय करू शकतो नाही का, पहा म्हणा मग आता काय माझ्या वेळ आली होती. मी असं अटकलो ना मित्रांनो, इकडे पुढे पण अर्धा एक किलोमीटर पंक्चरचं दुकान आहे, पाठीमागं पण अर्धा एक किलोमीटर पंक्चरचं दुकान आहे. तर विषय असा झाला मी नेमकं मध्येच अटकलोय, मला इकडे जाता येणार तिकडे जाता येणार, काय करावं काय कळा आता. गोंद टाकली मित्रांनो खाली, इथं ठेवली पिशवी पण ठेवू काढून जाऊ द्या. परीचा फोन आलता, परी म्हणली का चिव येऊ राहिली, त्याची मोठी बहीण येऊ राहिली इथं, मग ती इथं थांबन, मग मी जाईन पंक्चर वगैरे काढून मग जाऊ सोबत. मग आम्ही लय हाल झाले यार मित्रांनो खरंच. मग मी ते म्हणलेच होते हाल होतील तुझे, झाले यार माझे हाल. आले आली बाय आली चिव तिकून आहे का चिव आली. चाललोय मित्रांनो आता पंक्चर काढायला, बघू कुठं भेटत आहे कुठं नाही. पंक्चर तर झालाय काढून मित्रांनो. पण विषय असा आहे की त्यातले जे रबर असते का ज्या गट्टू मधले, ते रबर तुटले. तर आता मी चाललोय फेविक्विक आणायला. एकदा घेतलं मित्रांनो फेविक्विक, याने चिटकून टाकू. सब तोडे हर जोडे, नाही हर तोडे सब जोडे. मित्रांनो पंक्चर आणि आता चाललोय चिवकडं. चला यायचं ना तुला?
म्हणती येते चिवडा. ताई म्हणली चिवडा जाऊ का?
मोकार खुश झाली ती मी आल्यानंतर पाहिलं का?
म्हणती हा येते चिवडा.
नाही नाही तिला नाही न्यायचं, मावशीला नाही न्यायचं.
तिला नाही न्यायचं, त्या मावशीला न्यायचंय. हा ते.
दामान बस. वरच्या फाट्या पोहोचलो मित्रांनो. मित्रांनो आता यांना इथं बांगड्या वगैरे भरायच्या, त्याच्यानंतर थोडीशी शॉपिंग यांची शॉपिंग करायची आणि मग त्याच्यानंतर निघायचं आहे आम्हाला. परीची मोठी सिस्टर पण आली, तिला थोडीशी शॉपिंग करायची, त्यांचा इथं बांगड्या भरायचं काम, त्याच्यामुळे थांबलोय. रडायला आली होती मित्रांनो, तिला दोन घेतली पाहिजे का? दाखव बाबा दोन. हा या बाय दोन. पळव पळती का? पळती पळती थांबाला पाहू दे, पळती का? अरे पळती रे, <laughs> इकडे ये, तिकडे जाऊ.
ती बांगडी पाहू. अयो कोणी घेतली? <laughs> वा ते
वाजणारे घ्यायचे होते काचेच्या मला बघा ना.
नको काचाच्या परी नाही भरल्या बांगड्या. बरं चला.
लग्न झालं
साडेतीन वाजले मित्रांनो, घरी पोहोचले. लागलं खेळायला आहे का? झालं आमचं घर भरल्यासारखं पूर्ण. तरी ते झोपले इथे. उठ उठ उठ
का करू उठून
उठ. काय म्हणजे काय काय लय काम आहे घरात. हा उठ उठ गण गण पंधरा दिवस आराम केलाय तो, आता आता उठ.
बस घ्या ना जरा, सुरू करायची ड्युटी. कर म्हणा मला, थांबा ना जरा.
हा तुला ते काय लिहिलं ते त्याच्या तुला पुरस्कार भेटायला पाहिजे.
आजचे दिवस राहून द्यायचं
हा तो पोटात नाही भरणार, तू तिकडे जाईन राहिलं मग म्हणतो.
काय म्हणते ना, अशीच वाटत ते.
हा मग काय म्हणजे मग टेन्शनच नाही आणतो, म्हणजे तू रुसणार नाही फुगणार नाही, तू तिकडेच राहशील आहे का नाही? बरं उठ, आवडतात जेवण जेवण.
घ्या ना, आज मला डोकं दुखू राहिलं
डोकं दुख म्हणजे तो एका घर का डोकं दुखलंय, मी डबल घर का हाणलं, इकूनही गेलो परत तिकून आलोय तेव्हा नाही तुला हा ना.
आता. मग तुम्ही नाही
तू एका घर थकली मग विचार कर, मी डबल गेलो शेवटी माझ्या डोक्याला किती कटकट झाली, गाडी पंक्चर झाली ती एवढं कुठं नाही झाली. भेळ मित्रांनो काय भेळच खाऊ मस्त बाकी.
डोळ्यात जाईन.
ए आहे कोण रे छत्री खाली, कोण रे कोण रे? फायनल मित्रांनो ती वेळ आली तुम्हाला सांगायची तर काही सरप्राईज आहे काही नाही, एकदम मस्त भारी सरप्राईज घेतलेलं आहे मित्रांनो. तर माझ्या हातात येते मम्मीने त्याला पूजलंय पण हे सरप्राईज मित्रांनो मस्त पैकी बघा किती भारी आहे ना सरप्राईज. हे काही सरप्राईज नाही मित्रांनो, दुसरा सरप्राईज माझ्या पुढे सरप्राईज बघा सरप्राईज. हा मस्त पैकी भीतीचा T V L E D T V आणलाय, सॅमसंगचा आहे मित्रांनो. हे बघा इथे सॅमसंग नाव आहे ना, सॅमसंग. एक दोन दिवस झाले मी टी व्ही आणलेला आहे मित्रांनो. डिश पण नवीन आणलं. काय झालं माहिती आहे मित्रांनो, डिश पाहिला होता तो खराब होऊन गेला, त्याच्यामुळे नवा आणावा लागला. आता एच डी डिश आणलाय. बरं कसं काय वाटलं मग तुला सरप्राईज?
मस्त आहे, मला कळत नाही
भारी ना? काय आला काय त्याला काय आवडत काय? पंधराशे पाय पाचशे सोळापासून पुढं मराठी चॅनल
मालिकांचं कांता काय नाही.
पाचशे वीस स्टार प्रवाह ना, पाचशे वीस.
हम्म.
तुला कसं काय वाटली ती?
भारी वाटली.
सव्वा आठ वाजले मित्रांनो आणि जेवण रेडी झाले मस्त. टमाट्याची चटणी, सुकी चटणी, भाजी भाकरी. चला मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्त पैकी आणि आता आथरून टाकायचे. चला मग आता आथरून टाकू मस्त पैकी. आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. आज भरपूर काही गोष्टी झाल्यात मित्रांनो, तुम्ही पण ब्लॉगमध्ये बघितल्या. चला आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. का नाही लावलं, चिटकवलं नाही यार मित्रांनो, ते माझ्या दहा रुपये बोगस गेले, खिशात घातले परत.